हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण फूलगोबीची भाजी करणार आहोत. त्यासाठी तीन टोमॅटो फुलगोबी घेतलेले आहे. आपण आता हे चिरून घेऊत. हे पहा, आपण फुलगोबी चिरून घेतलेले आहे, टोमॅटो चिरून घेतलेले आहे. तर फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवून घेऊत. हे पहा, आपण गॅसवर तेल ठेवून घेतलेलं आहे. फोडणीसाठी लाल तिखट, हळद, सांबार, जिरे, मोहरी घेतलेले आहेत. तर आपलं मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. टोमॅटो टाकून घेऊ. जिरे, मोहरी, सांबार टाकल्यानंतर आता आपण लाल तिखट, हळद, पण आता फुलगोबी टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ.
आता चवीपुरतं मीठ आणखीन एकदा मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून वाफ काढून घेऊ. आपण दोन तीन मिनिट झाकण ठेवून घेतलेलं आहे. भाजी शिजली का पाहून घेऊ. पहा, मस्तपैकी आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. थोडीशी वरी अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. फोडणी तर टाकली, जराशी वरून पण टाकली. हे पहा, आपली फुलगोबीची भाजी तयार आहे. तुम्ही पण टॅमॅटो टाकून फुलगोबीची भाजी अशा पद्धतीनं करून पहा, खूप छान लागते खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.